अडल्या नडल्याला जो देतो खंबीरपणे साथ, त्याच्याच मागे राहू देऊ आपण आपला मदतीचा हात. डॉक्टर हर्षल मनोहर माने यांनी एकनिष्ठ राहून शिवसेनेची सेवा केली, तन मन धन देऊन पक्षाची धुरा सांभाळली. जशी बाजीप्रभूंनी घोडखिंड लढून तिचं पावनखिंडीत रूपांतर केलं, जसं बांधल सैनिकांच्या मागे बाजीप्रभू उभे राहिले, तसे शिवसेनेच्या पाठीशी डॉक्टर हर्षल मनोहर माने हे खंबीरपणे उभे राहिलेत. परंतु त्यांना जेव्हा परतावा द्यायची वेळ आली तर पक्षाने देखील हात आखडता घेतला. तर माझ्या शिवसैनिक बांधवांनो आणि नागरिकांनो आणि मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला अडचणीच्या वेळेस साथ देणारा, हात देणारा आणि सक्षम माणसाला संपवण्याचा हा एक डाव या मतदारसंघामध्ये सुरू आहे. तर माझे मतदार बंधू आणि भगिनी, हा कुटील डाव हाणून पाडतीत यात माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. काय कमी आपल्या उमेदवारामध्ये? उच्च शिक्षित आहे, समाजसेवेची जाण आहे, अडल्या नडलेल्यांच्या पाठीमागे उभं राहणं, त्यांना आर्थिक सहारा देणं, मानसिक सहारा देणं, त्यांची सेवा करून देणं, असं काम माने डॉक्टरांनी आपल्या मतदारसंघामध्येच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये गेल्या चार ते पाच वर्षापासून अविरतपणे सुरू केलं. आणि मैत्रीला जपणारा, संबंधांना जपणारा, इमोशनल म्हणजे भावनिक होऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात प्रत्येकामध्ये समरस असा होणारा, आपल्यासोबत रडणारा, आपल्यासोबत हसणारा, आपल्यासोबत खेळणारा, बागडणारा, आनंद व्यक्त करणारा आणि दुःखात आपल्यासोबत रडणारा असा हा जीवाला जीव देणारा उमदा असा व्यक्तिमत्व आज आपल्या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. इतरही भरपूर उमेदवार आपल्यासमोर असतील, परंतु त्यातल्या त्यात उजवं असं नेतृत्व म्हणजे डॉक्टर हर्षल मनोहर माने आहेत. समोरचे उमेदवार तुम्ही बघाल, पन्नास खोके आणि एकदम ओके. त्यांच्या बापाचं देखील आपण दहा वर्ष नेतृत्व या मतदारसंघामध्ये पाहिलं. आणि आता त्यांच्या म्हणजे बाप गेला की मुलगा आणि हा मुलगा गेला का त्यांचा नातू, अशी वंश परंपरेने त्यांच्याकडे आमदारकी, खासदारकी, जिल्हा बँक असं जसं काही मतदारसंघाने पॉवर पॅटर्नच लिहून दिली असं त्यांना वाटतं. त्यांचा हा जो भ्रम आहे, हा भ्रमाचा जो भोपळा आहे तो येणाऱ्या वीस तारखेला मतदार राजा मतदान रूपी बॅट या चिन्हासमोरील तेरा नंबर अनुक्रमांकासमोरील बटन दाबून आपण त्यांचा भ्रम हा फोडावा. इतरही उमेदवार असतील त्यांनी या मतदारसंघाचं या अगोदर नेतृत्व करताना आपण त्यांना पाहिलंय. जो पिक्चर एकदा टाकीमध्ये लागला, खूप चांगला जरी असला तर आपण एकदा पाहतो, दोनदा पाहतो, तिसऱ्यांदा तो पिक्चर आपण बघायला जात नसतो, कारण की तो बोर होत असतो. तर किती दिवस तुम्ही हे जुनेच पिक्चर आणि ते जुने झिरो बघत बघत बसणार आहात? आता आपल्या विधानसभेमध्ये एक नवं नेतृत्व, एक नवा पिक्चर, त्याचा देखील तुम्ही अनुभव घ्यावा. आणि नक्कीच मला असं वाटेल की हा पिक्चर हा मनोरंजनात्मक नसेल, हा विकासात्मक असेल, मतदारसंघाचा विकासाचा विजन घेऊन येणारा असेल. सर्वकष सर्वमान्य असं नेतृत्व या मतदारसंघाला माने डॉक्टरांच्या रूपाने मिळालेलं आहे. आणि कोणी कितीही काही अफवा सोडत असेल की डॉक्टरांची हवा नाही, डॉक्टरांच्या मागे कोणी लोक नाही, तर त्यांना आम्ही येत्या वीस तारखेला हे दाखवून देऊ की जनतेच्या मनातील नेतृत्व हे डॉक्टर हर्षल मनोहर मानेच आहेत. सर्वमान्य जनमान्य असं नेतृत्व जर कोणी असेल तर ते डॉक्टर हर्षल मनोहर माने हेच आहेत. त्यांची निशाणी बॅट आहे. कोणी येत्या काळामध्ये तुम्हाला संभ्रमामध्ये टाकण्यासाठी विविध प्रकारच्या खोट्या अफवा पसरवतील, विविध प्रकारचे प्रलोभनं देतील, कारण की त्याच्याकडे त्याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. त्यांच्याकडे आता पैसा आणि पैसा, पैसेतून सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैशातून परत सत्ता मिळवायचं हे जे त्यांचं समीकरण आहे ते समीकरण आता कुठेतरी थांबवण्याची वेळ आली की जो कधीच धुतला जाणार नाही असा गद्दारीचा डाग ज्यांनी उतरत्या वयात आपल्या स्वतःवर लावून घेतला आणि त्यांच्याच पुत्राला जर आपण परत निवडून दिलं तर जसा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे असं म्हणतो, तर हे बीजही शुद्ध नाही आणि त्याच्या पोटी जे आलेलं फळ आहे तेही शुद्ध राहणार नाही. म्हणून अशा लोकांच्या पाठीमागे उभे राहण्यापेक्षा जो निष् निष्कलंक आहे, ज्याच्यावरती कुठल्याही भ्रष्टाचाराचा किंवा गद्दारीचा आरोप नाही, त्याने कधी गद्दारी केली नाही, खुद्दारीपणे प्रत्येकाच्या पाठीमागे उभा राहिला असा म्हणजे आमचा मित्र हर्षल मनोहर माने याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभे राहून त्यांना साथ द्यावी, मतदानरूपी आशीर्वाद द्यावे आणि विधानसभेमध्ये काम करण्यासाठी या उमद्या नेतृत्वाला एक संधी द्यावी अशी मी माझ्यातर्फे एरंडोलचा माजी नगराध्यक्ष या नात्याने आणि एक मतदार या नात्याने सगळ्यांना नम्र निवेदन करतो, नम्र विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान रूपी आशीर्वाद आपण डॉक्टर माने यांच्या मागे उभे करून त्यांना प्रचंड प्रचंड बहुमतांनी निवडून या विधानसभेमध्ये एक बुलंद आवाज करण्यासाठी, एक निष्ठावंताला पाठवण्यासाठी आपण आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा अशी मी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.